कल्याण लोकसभा मतदारसंघातून आदित्य ठाकरे निवडणूक लढवण्याच्या चर्चावरून उबाठा गटामध्ये आनंदाचं वातावरण. आदित्य ठाकरे कल्याण लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढणार असल्याच्या चर्चा सध्या सुरू आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांचा हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून आदित्य ठाकरे यांनी निवडणूक लढवल्यास शिंदे यांच्यासमोर तगडं आव्हान उभं राहणार आहे. आदित्य ठाकरे जर कल्याण लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असतील तर त्यांचं स्वागत आहे व याचा आम्हाला आनंद आहे असे उपजिल्हा प्रमुख हर्षवर्धन पालांडे यांनी सांगितलंय. तसेच आदित्य ठाकरेंनी कल्याण लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवल्यास 100% ही जागा उबाठा गट जिंकू असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे.
आपल्याच माध्यमातून आमच्या शिवसैनिकांना माहिती मिळाली आहे की आदित्यजी ठाकरे साहेब कल्याण लोकसभा लढवणार आहेत आणि कल्याण लोकसभा हा शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ आहे. आदित्यजी ठाकरे साहेब आमचे नेते आहेत आणि ते कल्याण लोकसभा लढवत असतील तर नक्कीच आम्हाला कार्यकर्ता म्हणून आम्हा शिवसैनिकांना सगळा आनंद आहे आणि ती लोकसभेची सीट आम्ही 100% कल्याण लोकसभेची सीट शिवसेना निवडून आणणार.